Bhandara जिल्ह्यातील लाखांदूर तालुक्यातील किरमटी ते डोकेसरंडी हा रस्ता नावाला रस्ता, पण प्रत्यक्षात खड्ड्याचा महापूर. आज हा रस्ता नागरिकांसाठी मृत्यूचा सापळा बनलाय. 3 किलोमीटर लांबीचा हा रस्ता इतका उखडून गेला आहे की शाळेकरी विद्यार्थ्यांपासून रुग्णांपर्यंत आणि शासकीय कामासाठी जाणाऱ्या सामान्य नागरिकांपर्यंत प्रत्येकाचा जीव धोक्यात आलाय. दररोज शेकडो विद्यार्थी या रस्त्यावरून जीव मुठीत धरून शाळेत जातात. रुग्णवाहिकेतून हॉस्पिटलला पोहोचवणारे रुग्ण धक्क्यांनी अधिक आजारी होतात. शेती, नोकरी, कामकाजासाठी गावाबाहेर जाणारे लोक प्रचंड हाल अपेष्टा सहन करतात, पण प्रशासनाला मात्र नागरिकांच्या जीवाची अजिबात पर्वा नाही. GramPanchayat नं ठराव केला, वारंवार निवेदन दिली, गावकऱ्यांनी तोंडाने आणि लेखी मागण्या केल्या, तरीही बांधकाम विभाग बहिरा, आंधळा आणि बहिराच राहिलाय. नागरिकांचा थेट सवाल आहे, प्रशासनाला खुर्ची धोक्यात जाणं महत्वाचं वाटतंय का आमचा जीव? कारण निधी कुठे गेला, काम का थांबलं, ठेकेदार कोण आहे याचं उत्तर कोणी देत नाही. सत्ताधारी नेत्यांनी निवडणुकीत गोड बोलून मतं मागितली, विकासाचे गोडवे गायले, पण आज गावकऱ्यांना विकासाऐवजी खड्डेच मिळाले. नेते आणि अधिकारी एसी ऑफिसमध्ये बसून योजनांचे श्रेय घेतात आणि गावकरी खड्ड्यात आपला जीव गमावत आहे. हा फक्त रस्ता नाही, तर प्रशासनाच्या भ्रष्टाचाराचा, बेफिकिरीचा आणि जनतेशी केलेल्या विश्वासघाताचा साक्षीदार आहे. गावकऱ्यांचा धीर आता सुटतोय. ते म्हणतायत, एखादा अपघात झाल्यावर टेंडर निघेल, काम सुरू होईल असं दिसतंय. म्हणजे आमच्या जीवाची किंमत फक्त आकडेवारीपुरती आहे का? आज नागरिक आक्रमक झाले. त्यांनी स्पष्ट इशारा दिलाय, तात्काळ रस्ता दुरुस्त करा, नाहीतर आम्ही रस्त्यावर उतरू, तीव्र आंदोलन पेटवू आणि हे आंदोलन फक्त मोर्चा नसेल तर रस्त्यावर टायर जाळू, तहसील ऑफिसवर धडक देऊ, प्रशासनाचे डोळे उघडेपर्यंत सुरू राहील. लोकांचा राग आता स्फोटक झालाय. जर ही स्थिती असंच चालू राहिली तर गावकरी लवकरच किरमटी ते डोकेसरंडी रस्त्यावरून जनआक्रोशाची ज्वाला उठेल. हे फक्त आंदोलन नसेल तर प्रशासनाच्या बेजबाबदार कारभाराविरोधाला तीव्र आवाज असेल आणि त्या आवाजात जनता विचारेल, नेमकं आमचं पाप काय? कर भरून आम्हाला मृत्यूचे खड्डे मिळणे की आमच्या मातांवर बसून नेत्यांनी आपली खुर्ची वाचवणं? आता प्रश्न विचारणं संपलं, इशारे देणे संपलं आणि हा जन आक्रोश जर दुर्लक्षित केला तर सरकार व प्रशासनाने लक्षात ठेवावं, या खड्ड्याच्या रस्त्यावरून रक्तरंजित आंदोलन उभारलं गेलं तर जबाबदार त्यांच्याशिवाय कोणीही असणार नाही. Garja Maharashtra 24 News करिता सुधीर शिवणकर, Bhandara.
नमस्कार.
नमस्कार.
परिचय सांगा.
मी नामे घनश्याम मोतीराम हजारे, GramPanchayat कार्यालय किरमटी येथील सरपंच. तरी आमच्या गावावरून म्हणजे किरमटी ते डोकेसरंडी हा रोड अतिशय गड्डे पडलेले आहेत. तरी या ठिकाणावरून जे लोकांना जाण्या येण्याकरिता आणि विद्यार्थ्यांना जाण्या येण्याकरिता खूपच अडचण होत आहे आणि.